तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं आपल्या NathSampraday सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे गोरक्षनाथांनी दिलेला उपदेश जो तुमचे सर्व भोग संपवतील. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. गोरक्षनाथ म्हणतात की जीवनात खरा विजय बाहेरील संपत्ती मिळवण्यात नाही, तर मनावर विजय मिळवण्यात आहे. माणूस बाहेर कितीही मोठा झाला तरी आतल्या मनात अस्थिरता असेल तर त्याचे सुख अपूर्णच राहते. ध्यान, संयम आणि सदाचार यांच्या मदतीने मन शांत होते. म्हणून गोरक्षनाथांनी प्रत्येक साधकाला शिकवलं की बाहेरच्या जगात धावपळ करण्याआधी आपल्या आतल्या जगाला स्थिर करा, कारण जो स्वतःवर नियंत्रण मिळवतो तोच खऱ्या अर्थाने राजा ठरतो. गोरक्षनाथांच्या शिकवणीत आत्मविश्वासाला खूप महत्त्व दिलं आहे. ते म्हणतात, तू कोण आहेस हे विसरू नकोस. तुझ्यातील दिव्यतेवर विश्वास ठेव. जग आपल्यावर शंका घेतं, पण आपण स्वतःवर शंका घेतली तर प्रगतीचा मार्ग बंद होतो. आत्मविश्वास हा फक्त बाह्यकृतीतून दिसत नाही, तर तो अंतर्मनातून जन्म घेतो. जो साधक आपल्यावर विश्वास ठेवतो तोच ध्येयाकडे वाटचाल करू शकतो. आत्मविश्वासाशिवाय कोणतीही साधना, व्यवसाय किंवा नातं पूर्णत्वाला जात नाही. गोरक्षनाथांनी नेहमी शिकवलं की संयमाशिवाय साधक अपूर्ण राहतो. जीवनात आव्हाने, अडचणी, अपयश येतातच, पण संयमाने त्यांना सामोरे गेलं तर तीच संकटं शक्तीत बदलतात. आजच्या धावपळीच्या जीवनात लोक लगेचच हार मानतात, पण गोरक्षनाथ म्हणतात, धीर धरा, वेळेनुसार सर्व काही योग्य ठरेल. संयम म्हणजे निष्क्रियता नव्हे, तर योग्य क्षणाची वाट पाहत सक्रिय राहणं होय. संयम राखणारा साधक शेवटी विजय मिळवतो. गुरु गोरक्षनाथांनी शुद्ध आहार आणि शुद्ध विचार यांना मोठं स्थान दिलं. ते सांगतात की जसं अन्न तसंच मन होतं. आपण जे खातो त्याचा परिणाम थेट आपल्या विचारांवर होतो. अन्न साधं, सात्विक आणि पचायला हलकं असेल तर मनही शांत राहतं. त्याचप्रमाणे नकारात्मक विचारांचा त्याग करून सकारात्मकता अंगीकारली पाहिजे. शुद्ध आहार आणि शुद्ध विचार हीच खरी साधना आहे.
जी साधकाला शक्ती, स्वास्थ्य आणि आत्मिक उन्नती देते. गोरक्षनाथांनी जीवनात मेहनतीचं महत्त्व स्पष्ट केलं. ते म्हणतात, आळशी माणसाला ज्ञान, संपत्ती किंवा यश कधीच मिळत नाही. मेहनत म्हणजे केवळ शारीरिक श्रम नव्हे, तर सातत्यपूर्ण प्रयत्न. आपण छोट्या छोट्या गोष्टीत सातत्य ठेवतो तेव्हा मोठे बदल घडतात. मेहनतीशिवाय साधकाला साधना कळत नाही आणि यशही मिळत नाही. म्हणून प्रत्येकाला आपल्या क्षेत्रात प्रामाणिक परिश्रम करावेच लागतात. मेहनत हीच खऱ्या यशाची गुरुकिल्ली आहे. गोरक्षनाथांनी साधकाला शिकवलं की खरा साधक तोच ज्याचं मन दयाळू आहे. केवळ मंत्रजप, ध्यान किंवा तपस्या करून उपयोग नाही, तर करुणेने वागणंही गरजेचं आहे. इतरांना मदत करणं, दुःखी जीवांना सांत्वन देणं आणि स्वतःपेक्षा इतरांच्या हिताचा विचार करणं हीच खरी साधना आहे. जो साधक दया करतो त्याचं हृदय विशाल होतं आणि त्या विशालतेतून त्याला आत्मज्ञान मिळतं. गुरु गोरक्षनाथांनी प्रत्येक साधकाला शिकवलं की अहंकार म्हणजे आध्यात्मिक प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू आहे. मी मोठा, मी श्रेष्ठ असं वागणं ही अधोगतीची सुरुवात असते. जो नम्र आहे त्याच्यावरच ज्ञानाची कृपा होते. नम्रता ही केवळ बाह्य वागणुकीत नाही, तर अंतर्मनातील विनम्रतेत असते. गुरूंच्या चरणी नम्र होणं, इतरांच्या ज्ञानाचा स्वीकार करणं आणि स्वतःच्या चुका मान्य करणं हा नम्रतेचा खरा मार्ग आहे. गोरक्षनाथांनी सांगितलं की ध्यान हीच आत्मशक्ती जागवण्याची खरी किल्ली आहे. ध्यान म्हणजे विचारांचा अतिरेक थांबवून अंतर्मनातील शांततेचा अनुभव घेणं. जो साधक ध्यान करतो त्याला बाहेरच्या जगातील वादळ हलवू शकत नाही. ध्यान हे केवळ अध्यात्मासाठी नाही, तर दैनंदिन जीवनासाठीही आवश्यक आहे. ते मन एकाग्र करायला, नाती सुधारायला आणि कार्यक्षमता वाढवायला मदत करतं. ध्यान म्हणजे आत्म्याशी संवाद साधण्याचं दिव्य साधन आहे. गुरु गोरक्षनाथांनी सत्याला जीवनाचं ध्येय ठेवलं. ते म्हणतात, सत्याच्या मार्गावर चालणारा कधीही चुकत नाही. खोटं बोलून, फसवून किंवा इतरांना धोका देऊन काही काळ फायदा होऊ शकतो, पण शेवटी त्याचं नुकसान स्वतःलाच होतं. सत्य हे नेहमीच प्रकाशासारखं आहे, जे अंधार दूर करतं. जो साधक सत्याला धरतो त्याचं जीवन शुद्ध होतं. सत्यानेच मन, विचार आणि कर्म शुद्ध होतात. गोरक्षनाथांनी शिकवलं की आपलं जीवन निसर्गाशी जोडलेलं आहे. निसर्गाचं रक्षण करणं हीच खरी साधना आहे.
झाडं, पाणी, हवा, प्राणी हे सर्व आपल्याला आधार देतात. पण आपण त्यांचं नुकसान केलं तर आपलं अस्तित्वही धोक्यात येतं. म्हणून निसर्गाशी मैत्री करा, त्याला पूज्य मानून जपा. जो साधक निसर्गाशी एकरूप होतो त्याला अनंत शांती आणि आनंद मिळतो. गोरक्षनाथांच्या शिकवणीत गुरु-शिष्य परंपरेचं मोठं महत्त्व आहे. ते म्हणतात, गुरुशिवाय ज्ञान अपूर्ण राहते. गुरु हा केवळ शिकवणारा नसतो, तर जीवनाचा मार्गदर्शक असतो. शिष्याने गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवली पाहिजे आणि त्यांचे आदेश पाळले पाहिजेत. गुरुचा आशीर्वाद हा शिष्याच्या आयुष्यातील अंधार दूर करणारा दीप आहे. म्हणून गोरक्षनाथांनी प्रत्येक साधकाला गुरुची भक्ती करण्याचं आवाहन केलं. गुरु गोरक्षनाथांनी माणसाला शिकवलं की स्वावलंबन ही खरी ताकद आहे. जो इतरांवर अवलंबून राहतो तो कधीही स्वतंत्र होऊ शकत नाही. मेहनत करून स्वतः उभं राहणं हेच खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य आहे. स्वावलंबन केवळ आर्थिकच नव्हे, तर मानसिक आणि आध्यात्मिक असावं लागतं. आपल्या शक्तीवर विश्वास ठेवून जीवन घडवणं हेच खरे यश आहे. गोरक्षनाथांनी वेळेचं महत्त्व शिकवलं. ते म्हणतात, वेळ वाया घालवणं म्हणजे जीवन वाया घालवणं. प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे. साधकाने वेळेचं नियोजन करून उपयोग केला तर जीवन उन्नत होतं. आळस, विलंब आणि टाळाटाळ करणं ही आयुष्याची नासाडी आहे. वेळेला योग्य दिशा दिली की प्रत्येक स्वप्न साकार होतात. गोरक्षनाथांनी सांगितलं की भक्ती आणि साधना ही केवळ मठात किंवा गुहेत करण्याची गोष्ट नाही. खरी साधना तर दैनंदिन जीवनात आहे. काम करताना, कुटुंब सांभाळताना, समाजात राहूनही साधक भक्ती करू शकतो. प्रत्येक कृतीत देवत्व पाहणं, प्रत्येक क्षणाला साधनेसारखं जगणं हीच खरी भक्ती आहे. हीच शिकवण जीवनाला समृद्ध करते. गुरु गोरक्षनाथांनी दिलेला अंतिम उपदेश म्हणजे आत्मज्ञान. ते म्हणतात, स्वतःला जाणलं की सर्व काही मिळालं. बाहेर शोधण्यापेक्षा आत डोकावा, तिथेच सत्य आहे. आत्मज्ञान मिळालं की भीती नाहीशी होते, दुःख दूर होतं आणि साधकाला मुक्तीचा अनुभव येतो. जीवनातील प्रत्येक समस्या आत्मज्ञानाच्या प्रकाशात क्षुल्लक वाटते. हा उपदेश आयुष्याला खऱ्या अर्थाने बदलून टाकतो. आदेश.
तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.